खरं तर आजच्या शिवजयंती महोत्सवाला उपस्थित राहत असताना मला मनापासूनचा आनंद होतोय, कारण ज्या छत्रपती शिवरायांनी, ज्यांच्याकडे आपण आराध्य दैवत म्हणून बघतो, त्यांनी सुराज्याचा एक आदर्श या महाराष्ट्रासमोर आणि देशासमोर निर्माण केला, त्यांच्यासमोर नतमस्तक होण्याचा आजचा दिवस आहे. आणि म्हणून संजूभाऊ, तुम्हालाही मनापासून धन्यवाद देतो की इथे येण्याची संधी मला मिळाली. संजूभाऊ, मंत्रिपदापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार हा आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. आम्ही राजकारणामध्ये किती मोठे आहोत याच्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांची अस्मिता आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं आदर्शवत सुराज्य हे आमच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यक्रमाला जात असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निमंत्रणाची आवश्यकता नाही, कारण ज्या राजानं हा maharashtra घडवला, ज्या राजानं हा देश घडवला, त्याला नतमस्तक होत असताना निमंत्रण घेऊन मी झालो अशातला भाग नाही. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांसाठी, छत्रपती संभाजी महाराजांसाठी कधीही तुम्ही मला या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये बोलवा, निमंत्रणाची मला अजिबात आवश्यकता नाही. पण maharashtra देश छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर नतमस्तक होत असताना आज दिल्लीमधनं एक ट्विट करण्यात आलं. आपण बघितलं की नाही मला माहित नाही, पाहिलं की नाही, शिवाजी महाराजांना श्रद्धांजली वाहतो म्हणून. ज्या व्यक्तीला छत्रपती शिवाजी महाराज कळले नाहीत, ज्या व्यक्तीला छत्रपती संभाजीराजे कळले नाहीत, ज्या व्यक्तीला स्वातंत्र्यवीर सावरकर कळले नाहीत, त्याला राजकारण करण्याचा अधिकार असं मला वाटत नाही. आणि म्हणून ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा कळला नाही त्यांना राजकारण करण्याचा देखील अधिकार नाही, आणि म्हणून त्यांनी राजकारण सोडलं पाहिजे अशा मताचा मी आहे. मी मगाशी देखील माझ्या सर्व सहकाऱ्यांना सांगितलं, कोणतरी उठतं छत्रपती संभाजी महाराजांवर ट्विट करतं, मला असं वाटतं की प्रवृत्ती ठेचून काढली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजीराजे असतील, हे आपल्या देशाचे आराध्य दैवत आहेत. हे दोन राजे जर आपल्या देशाला मिळाले नसते, राज्याला मिळाले नसते, तर आपलं अस्तित्व काय राहिलं असतं याची देखील चिंता आपण सगळ्यांनी करणं आवश्यक आहे. आणि म्हणून जो माणूस छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलतो, जो माणूस छत्रपती संभाजी राजांवर बोलतो, त्याच्यावर देशद्रोहाचा खटला भरला पाहिजे अशा सूचना मी पुण्या पोलीसला देऊन आलेलो आहे. आणि हे देखील मी सांगितलं, ज्याचा उल्लेख मगाशी मी केला, की आमच्या पदांपेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार महत्त्वाचा आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा विचार महत्त्वाचा आहे. आणि हा विचार फुसण्याचं काम जर कोण करणार असतील तर आमच्या सहनशीलतेचा अंत बघू नका, अशा पद्धतीचा सज्जड दम देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा कार्यकर्ता म्हणून पुण्यामध्ये काही लोकांना मी देऊन आलो. आणि म्हणून मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्याचा आजचा दिवस जरी असला तरी छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार 365 दिवस आपल्या डोळ्यासमोर असला पाहिजे. आपण आपल्या नेत्याबद्दलचा पोवाडा इथं आपण ऐकला. आजपर्यंत देशाच्या इतिहासामध्ये, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जे कोणी केलं नाही ते माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. त्याचा आवर्जून उल्लेख आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं मी करतो. एक 4 दिवसापूर्वी जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीमध्ये मी दिल्लीमध्ये गेलो होतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे JNUचा इतिहास काय. JNU मध्ये युनिव्हर्सिटीमध्ये गेल्यानंतर कुठच्या प्रकाराला सामोरं जावं लागतं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण तिथं गेल्यानंतर माझ्यासारख्या एकनाथ शिंदे साहेबांच्या सहकार्याचं मन एवढं भरून आलं आणि एवढ्या ताकदीचा माझा नेता आहे मला JNU मध्ये गेल्यानंतर कळलं. तिथल्या मला कुलगुरूंनी सांगितलं, संजू भाऊ, की JNU मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं अध्यासन केंद्र काढण्यासाठी 10 कोटी रुपये देणारा माझा नेता आहे, तो शिवसेनेचा मुख्य नेता आहे आणि म्हणजेच एकनाथ शिंदे साहेब आहेत. याचा अर्थ छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श हा JNUच्या विद्यार्थ्यांना पण कळला पाहिजे. ही भूमिका घेणारा महाराष्ट्राचा पहिला मुख्यमंत्री जर कोण असेल तर ते एकनाथ शिंदे साहेब आहेत, हे देखील मला इथे आवर्जून सांगितलं पाहिजे. आणि मगाशी आपण उल्लेख केलात की मी 1200 साहित्यिकांबरोबर आलो. आज मला देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं कदाचित योगायोग असेल, अख्ख्या महाराष्ट्राला मला भेटता आलं. आज त्या रेल्वेमध्ये 1200 साहित्यिक होते. याचा अर्थ महाराष्ट्राची परंपरा होती, महाराष्ट्राची संस्कृती होती, ज्यांनी मराठीला वाचवलं, मराठी पुढे नेली, मराठी सुदृढ केली आणि मराठी आणि मराठीचा प्रचार आणि प्रसार केला. अशा साहित्यिकांना, 1200 साहित्यिकांना भेटण्याची संधी मला एकनाथ शिंदे साहेबांमुळेच मिळाली, कारण त्यांच्यामुळं मराठी भाषेचा मी मंत्री झालो. आणि आज एवढं समाधान वाटलं. अनेक सभांना आम्ही जातो, अनेक कार्यक्रमांना आम्ही जातो, अनेक सत्कार आम्ही स्वीकारतो, परंतु आजचा माझा अनुभव 4 तासाचा झालेले जे नोकरदार होते त्यांना देखील मी भेटलो. संजय भाऊ, मला असं वाटतं ही आपली परंपरा आहे, ही संस्कृती आहे. शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मला विनंती करायची आहे की ही परंपरा आणि संस्कृती टिकवण्याची जबाबदारी ही सर्वप्रथम वंदनीय बाळासाहेबांनी जर कोणावर टाकली असेल तर ती शिवसैनिकांवर टाकलेली होती आणि म्हणून ती जबाबदारी आपण सगळ्यांनी स्वीकारली पाहिजे. आज या कार्यक्रमाला उपस्थित राहत असताना आजही पोवाड्याच्या माध्यमातून कशा पद्धतीनं जनजागृती होते हे शाहिरांनी दाखवून दिलं. मला शाहिरांना तर राजेंद्रजी कांबळेंना विनंती करायची आहे की ज्या पद्धतीनं तुम्ही जनजागृती करता, ज्या पद्धतीनं तुमचा पहाडी आवाज आहे, एकनाथ शिंदे साहेबांवर प्रेम करतात, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं संजू भाऊ, आपण जो कार्यक्रम घेतला त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल देखील धन्यवाद देतो. आणि shivsena म्हणून आपण सगळ्यांनी मिळून छत्रपती शिवाजी महाराजांचा हा विचार, एक आदर्श विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करूया आणि तो संकल्प आपण एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली करूया, एवढीच विनंती समस्त जमलेल्या नागरिकांना मी करतो, माझ्या शिवसैनिकांना करतो आणि आदर सत्कार केल्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. भविष्यामध्ये ज्या ज्यावेळी अशा कार्यक्रमाला बोलवाल त्यावेळी निमंत्रणाची आवश्यकता नाही, कधी यायला मी तयार आहे हा देखील शब्द देतो. मोठ्या संख्येनं आपण सगळे उपस्थित राहिलात. हाच विचार छत्रपतींचा घेऊन हा देखील विचार आपण कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवावा ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.